नमस्कार सखींनो, माय माऊली विचार मंथन विचाराचे करूया ग्रंथन माई रत्नालका एकच विचार. मी आज एक भारूड म्हणत आहे. माझे नाव मंगला गोविंद लाड, मालेगाव. नऊवार साडी नेसून बाई लुगडी, नऊवार साडी नेसून बाई लुगडी, सुनबाई आली नवीनच सुनबाई आली माझ्या घरात, नवीनच सुनबाई आली माझ्या घरात. तिनेच माझी काढली बाई वरात, तिनेच माझी काढली बाई वरात. नऊवार साडी नेसून बाई लुगडी, नऊवार साडी नेसून बाई लुगडी. येताच म्हणाली सासूबाई सरका चालणार नाही थकाई. येताच म्हणाली सासूबाई सरका चालणार नाही थकाई. बोलायला लागली सुनबाई माझी जोरात, बोलायला लागली सुनबाई माझी जोरात. तिनेच माझी काढली बाई वरात, तिनेच माझी काढली बाई वरात. नऊवार साडी नेसून बाई लुगडी, नवीनच सुनबाई आली माझ्या घरात. तिनेच माझी काढली बाई वरात. बोलायला लागली सून माझी जोरात, नवऱ्याला माझ्या मुठीत ठेवीन सासूबाई तुम्हा इंगा दाखवीन. नवऱ्याला माझ्या मुठीत ठेवीन सासूबाई तुम्हाला इंगा दाखवीन. चालले मी फिरायला बसाव तुम्ही घरात, चालले उभी फिरायला बसाव तुम्ही दारात. नऊवार साडी नेसून बाई मी लुगडी, नऊवार साडी नेसून बाई मी लुगडी. नवीनच सुनबाई आली माझ्या घरात, तिनेच माझी काढली बाई वरात. सासूबाई नको मला तुमच्या लेकी, नाही राहिलं काही घरात बाकी. सासूबाई मला नको तुमच्या लेकी, नाही राहिलं काही घरात बाकी. जीवच माझा पडलाय आता घोरात, तिनेच माझी काढली बाई वरात. जीवच माझा पडलाय माझ्या घोरात, तिनेच माझी काढली बाई वरात. चालू दे इथं तुमचाच पगडा, चालू दे इथं तुझाच पगडा, नको ग बाई मला रोजचा झगडा.
चालू दे इथं तुझाच पगडा, नको ग बाई मला रोजचा झगडा. जाते ग बाई मी, जाते ग बाई मी पांडुरंगाच्या दारात, जाते ग बाई मी देवीच्या ग दारात. चाल भगवजी तिने तर माझी काढली बाई वरात, नऊवार साडी नेसून बाई मी लुगडी, नवीनच सुनबाई आली माझ्या घरात. तिनेच माझी काढली बाई वरात, तिनेच माझी काढली बाई वरात. धन्यवाद.